मी या रोलला किती सूट होतोय हा एक प्रश्न पडतो. एखादा रोल मला ऑफर झाल्यावर मी या रोलला का, म्हणजे एक तर हा की हा मला का ऑफर केला जातो, मी या रोलला सूट होतोय की नाही, कारण मीच जर कॉन्फिडंट नसेल तो रोल करण्याबाबत तर मी तो पोर्ट्रे कसा करणार, मी तो तेवढा सक्सेसफुली आणू शकणार नाही ना कॅमेरा.
हो.
म्हणजे कळेल की बाबा हा माणूस प्रामाणिक नाही आहे, काहीतरी चुकतंय, जर तो थोडा नमक कम आहे,
वरवर नाही पाहिजे.
हा सुपरफिशियल नाही राहिलं पाहिजे, ते कॅरेक्टर खरं उतरलं पाहिजे. तो प्रश्न मी प्रत्येक जेव्हा मला कुठलंही कॅरेक्टर ऑफर होतं ते मी विचारतो स्वतःला की हा रोल मी 120% करू शकेन का? 120% का? Because 20% gets lost in translation. जेव्हा एडिटिंग होतं, बाकी सगळ्या कात्र्या लागतात, त्याच्यात ते 20% गायब होतात, मग तुमचा परफॉर्मन्स 100%ला येतो.
हो.
म्हणून ते 120% करायचं असतं. थोडा म्हणजे लाऊड करा असं मी म्हणत नाही हा मित्रांनो, मी फक्त एवढंच म्हणतो की तो बरोबर त्याच्यापेक्षा तुमच्यापेक्षा थोडा तुम्हाला आलेल्या लिहून आलेल्या कॅरेक्टरपेक्षा तो जास्ती चांगला जिवंत झाला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर ते कॅरेक्टर जेव्हा असं तुम्ही ते करू शकाल का, ह्या आधी प्रश्न स्वतःला तर विचारा. त्याच्याकरता आरशात बघा. लोक आरशात बघतात म्हणजे फक्त हा माझी आयब्रो बरोबर नाही, केस पांढरे नाही, बाबा काय झालं, अरे बापरे हे आलंय का, पुणे आले का, चला चला काहीतरी लाव. हे वरवरचं नसतं हो. आरशात बघणं म्हणजे तुमच्याच डोळ्यातून तुमच्याच आत्म्याकडे बघण्यासारखं असतं.
स्वतःशीच बोलावं लागतं.
स्वतःशी बोलावं लागतं. फार कमी लोक बोलतात.
बरं.
ते मी बोलतो एखादा रोल आला की. त्यानंतर मी डायरेक्टरचं विजन समजून घेतो की बाबा तुला का, मी कशाला पाहिजे, तुम्ही इथं केवढे चांगले चांगले ऍक्टर्स पडलेले आहेत.